हो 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 हो.
अरे वाह, क्या बात है.
पाहिलं बांधवांनो, हा, याला म्हणतात निशान शाहीरची भाषा आणि हा आहे मग दुय्यम खडा तमाशा.
हा, भाषा, तमाशा.
पा हमिंग हमिंग रे दादा, साऊंड बनव. हॅलो हॅलो, हमिंग बंद कर. ऐसा साऊंड बना की बस नाच बंगल्यावर झाला पाहिजे. Hello hello, bass bass निकाल इसका bass. Hello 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 hello. झाली ती लिमिट क्रॉस झाली. तर छेडछाड केली होती. बोललो होतो का एक आई आणि त्याची म्हणजे ते तिचा मुलगा नाद ओलांडत होता आणि नाद ओलांडत ओलांडता ओलांडता नदीले धारेले डोंगा लागला, पोट्टा चिल्लावाले बसला. ए आई आता कसं वा, आता कसं वा, आता कसं वा.
हा, वाचा.
तर ते माय म्हणते आपल्या पोराले, म्हणते बापू जे गोष्ट त्या बापानं आजवरी माझ्यासोबत नाही केली ते गोष्ट तू माझ्यासोबत कर.
काय? हम्म. हा,
तर निशांत शाहीरनं सांगितलं होतं नार कापते का म्हणे, नार कापताना तर बाप पाहत नाही म्हणे. तर मी म्हणलं ते माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही, ते माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही, उभेला सवाल का जवाब नाही.
नाही. नाही.
पण मी माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं. का दिलं का ते माय म्हणत होती आपल्या पोराले का तू न म्हणे त्या बापानं आजवरी मा पाया नाही लागल्या, तर तू म्हणे आता माझ्या पाया लाग आणि नदीमध्ये कूद हा डोंगा किनाऱ्याले लाव.
लाव.
तर शाहीर साहेब का म्हणते पा, अं,
काय म्हणते?
बंद करा, उद्या येईल डायरेक्ट वर मग पावायचा. आता हा पाहून घ्या.
हॅलो,
गांधी दिसणार आहे भाई, हे सर हे फक्त
गोष्टी मार फेकतो चंद्रावर काम तुमचं उंदरावर. हा तर म्हणते कोण नाही लागत म्हणते आपल्या बायकोच्या पाया. मला सांग भाऊ, तू खरं आपल्या छातीवर हात ठेवून सांग, मी खोटं नाही बोलणार. तू ना मा वहिनीचा किती वेळा पाया लागला? बोल बोल, ये हजार लोगों के सामने तू लाग तू लागशील का पाया? नाही नाही, तू लागशील का पाया?
लाईक असे व्हिडिओ
अगर तू मजाक नाही करत, अगर खरं त्या हजार लोकांसमोर तू माझ्या वहिनीच्या पाया लागशील,
हा.
माया तलावाचा अर्धा हिस्सा तुले, माझ्या शेततळा त्याच्यातला अर्धा हिस्सा. हजार लोकांसमोर. मग लग्न झालं तर तेव्हा काऊन मचकला, तेव्हा काऊन वहिनीच लागल्या पाया त्यावाल्या? काजी नाही नाही काजी, तेव्हा तेव्हा काऊन वहिनी लागल्या पाया? मग तू न हजार लोकांमधून तिच्या तिच्या पाया काऊन नाही लागल्या माझ्या वहिनीच्या? बोलणं लगेच सोपं आहे. माणसाले आपली रिस्पेक्ट मोठी प्रिय आहे, बाई समोर झुकायचं नाही म्हणजे नाही. तर मलेच म्हणते ते पडलं नाही झालं ना तुले का माहिती आहे?
हम्म. ओके माय.
म्हणजे त्याचं म्हणणं असं आहे का पडलं झल्लं नाही म्हणजे तू आता प्रपंचात पळायचा आहे बा.
असं.
समजण्यानं समोरचा जर काही बोलला असेल तरी आपलं समजायचं काम आहे.
बरोबर आहे.
तू प्रपंचात पडला, प्रपंचात हे का साऊंड ठीक कर म्हणते का? असं लागते का मनुष्य लागते मग इथं? हा, म्हणजे त्याचं म्हणणं असं का प्रपंचात पळायचा आहे असा त्याचा भावार्थ आहे.
हा. हो.
हा, तर आता म्हणते ते लग्न झाल्यावर तू ह मी लागीन बायकोच्या पाया, तिचा आदर मनात असायला पाहिजे, पायात नाही पाहिजे.
हम्म. असं.
बरोबर आहे?
बरोबर आहे.
बायकोची जागा मी आपल्या मनात ठेवीन. हा, आणि तुले जर पाहत असेल तूच माझ्यासाठी सून पाय पाय जागा देतो. आणि तू लागतो पाया आणि मग सांगतो म्हणे.
अगे माय.
म्हणजे समजा पाया लागलो का? आणि केव्हा लागला होता? रात्री का दिवसाला? म्हणजे लग्न झाल्यावर रिसेप्शनला लागल्या होत्या का लग्नाला लागल्या होत्या? हा, आता आता भलता का नेसीन देसीन मा खळबला म्हणतो. अरे मोठा घुमवते काजी दुसऱ्या शाळेला काजी असा एका हातात फिरवते.
अगे माय.
हा, इकडं पाय ना, वा रे वा. आणि म्हणून शाहीर साहेबाचं म्हणणं आहे की ये हुनर म्हणते हमने गुरु पुरुषोत्तम से सीखा है, तो गौरतलब हो जाओ सुनते हुए साहब मेरा क्या कहना है.
काय? अरे वा. क्या कहना है आपका?
नव्या युगाचं नवीन पर्व आहे, इथे साक्षीला हे लोक सर्व आहे.
आहे. आहे ना.
नव्या युगाचा नवीन पर्व आहे, इथे साक्षीला लोक सर्व आहे.
आहे.
तुम्हाला तुमच्या गुरु पुरुषोत्तमवर तर मले माझ्या बापावर गर्व आहे.
हम्म. क्या बात है.
अजमाना है तो अजमान है, ये बंदा निशान कलंगी वाला है.
आजमा. कलंगी वाला है.
ऐरे गैरे नत्तू खैरे का नहीं, ये गुरु ब्रह्मा का लाला है.
क्या बात है.
हा, याद रखना. पुन्हा सुंदर गाणं म्हटलं होतं, अरे सापडला हा डावात याले चीत पाडतो, आणि तू ह्या नैल्यावरती दैल्या मारून झेंडा गाडतो.
कोणतं? हो. वही ना.
अरे तुझ्यासाठी लढण्यासाठी आहो तयार, आणि कलंगीच्या छाव्याची हे दुमदुमती ललकार.
असं.
अरे इथून पुढे समोर आज तू कसा वाढतो. मी म्हटलं का ज्ञानानं तुले पलटवतो, तर मले का गाण्याची ठेवण ठेवली शाहीर साहेबानं. जारे जात आईल्या का करशीन रे बायल्या, तू मारशीन दैल्या तर मी, तू मारशीन दैल्या तर मी मारीन दैल्या.
हा. ओके माय. माय माय माय.
आणि जारे जा रांड बायल्या, जारे जा रांड बायल्या.
राण बायल्या.
शाहीर साहब मैं आपसे सिखाऊ, ये रान बायल्याच्या वरची ठेवण काय हे मला माहित आहे, तुमच्याचकडून शिकलो, पण तिकडं नाही पडणार मी.
हा.
पण मी काय म्हणतो, नवऱ्याने बायकोचा लाल लटका पाहिजे,
काय? पाहिजे.
खेळाडू माणसाले रतन खत्रीचा सट्टा मटका पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
बरोबर आहे?
हो.
नवऱ्याले बायकोचा लाल लटका पाहिजे, खेळाडू माणसाले रतन खत्रीचा सट्टा मटका पाहिजे, आणि ह्या निशान सारख्या ज्ञानीवंत शहराला ह्या सुरतच्या झटका.
पाहिजे. पाहिजे. झटका पाहिजे. ओके माय.
तेरे को नहीं घुसट दिया अभी मैंने सामान तो पूरा अंदर.
ओके मा.
म्हणजे मलाच म्हणते तू बायकोच्या पाया लागशील म्हणते.
हम्म.
तू तर लागते का पाया? आता अर्धा तलावाचा हिस्सा देतो आणि त्या तलावामध्ये मच्छी टाकली, सवळा तो खातो सवळा.
कोणता सवळा? एका काट्याचा?
सवळा बिजान टाकला. वा रे वा शाहीर साहेब, हा ठीक आहे, काय हरकत नाही. एक जिससे कोई सिकंदर नहीं होता.
नहीं.
एक अरे भाऊ याचा आवाज वाढवू नका, चबीन मरून जाईन तर मी नव्वद दहावा तमाशा वगैरे राजा त्या समजून घे यार. Hello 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 hello. एक जिससे कोई सिकंदर नहीं होता, एक हार से कोई फकीर नहीं होता.
नहीं होता. नहीं.
ये तो केस जीतने के बाद पता चलता, क्योंकि हर काले कोट वाला वकील नहीं होता.
नहीं होता.
हा, कावड्याच्या पायाला घुंगर बांधले मोरासारखा नाचन का?
हा.
काय निशान शाहीर, कावड्याच्या पायाला घुंगर बांधले मोरासारखा नाचन का?
नाही.
घुबडाले जर पिंजऱ्यामध्ये बंद केलं तर राघवसारखा बोलन का?
अजिबात नाही.
डुकरानं बॉलिंग केली तर त्याला म्हणतील का कपिल?
नाही.
आणि गद्याच्या पाठीवर पुस्तक ठेवलं तर गदा बनन का वकील?
अजिबात नाही बनणार.
हा, ज्याचे काम त्याले साचते आणि मग ते पाया लागणे वाले मग कधी कधी लाजते.
हा. ओके माय लाजते.
आता तू क- कवा लागते पाया, मी येतो घरी आणि तुला साक्षात वहिनीने पाया नाही लाग, तू पाय आपली कंबर कसून ठेव फक्त.
हम्म.
हा, तू खरंच पाया लागते का नाही लागते हेच मला पाहायचं आहे. आता पायनं कसा घुमवते लोकायले. हा, कोण नाही लागत म्हणते पाया.
ओके माय.
हा, कोण नाही लागत म्हणते पाया. वा रे वा, पाया न जासीन वाया. आणि म्हणून तर जारे जा रान बायल्या. ठीक आहे, आता माझं गाणं ऐका.
काय?
अरे मैंने किसी को दिल दे दिया, अरे दिल दे दिया, दिल दे दिया.
ओ my God, क्या बात है.
पूछो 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 कौन है वो, बोलो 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 कौन है वो, पूछो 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 कौन है वो, बोलो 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 कौन है वो. मैंने किसी को दिल दे दिया, दिल दे दिया, दिल दे दिया. पूछो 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 कौन है वो, बोलो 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 कौन है वो, पूछो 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 कौन है वो, बोलो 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 कौन है वो. वो मैंने किसी को दिल दे दिया, दिल दे दिया, दिल दे दिया. पूछो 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 कौन है वो, बोलो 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 कौन है वो, पूछो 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 कौन है वो, बोलो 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 कौन है वो? मैंने किसी को दिल दे दिया, दिल दे दिया, दिल दे दिया. पूछो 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 कौन है वो? बोलो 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 कौन है वो? पूछो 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 कौन है वो? बोलो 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 कौन है वो? तेरी ताकत क्या है मैंने अभी तक झांकी है.
झाकी है.
ये नेरी गांव में तेरा पहिया गड़ने नहीं दूंगा, ये कसम मेरे माँ की है.
हाँ. अरे वाह.
ए निशान शाहीर, तेरी ताकत क्या है मैंने दो फेर में झांकी है.
हाँ. बाप रे.
ये नेरी गांव में तेरा झंडा गड़ने नहीं दूंगा, ये कसम मेरे माँ की है.
हाँ.
सोड गाडी, सोड रेल्वे स्टेशन, आली झुक झुक गाडी, रेल्वे रेल्वे रेल्वे. पूर्ण पुरा ताव थंड होते माणसाच्या. मी म्हणतो का निशान शाहीरला मला लंबा करायचा या गावात, तू येते आडवा आणि तुम्ही म्हणता हो द्या हो द्या हो द्या.
ओके माँ.
का का वंजारी साहेब, आता तुमच्यावर आली तर नाही ना, असं नाही. हा, तेरी ताकत क्या है मैंने दो फेर में झांकी है.
झाकी है.
ये नेरी गांव में झंडा तेरा गड़ने दूंगा, ये कसम मेरे माँ की है.
बाकी है.
ऐ बप्पाटी वाले, तूने देखा ही क्या है मेरा अभी तक?
आ, कुछ नहीं देखा.
ये तो मेरा ट्रेलर है, पूरी पिक्चर अभी बाकी है.
ट्रेलर है, बाकी है पिक्चर.
और तेरे को दिखाता मैं शाम तक.
शाम तक.
ते रानबायलाच्या वरची ठेवण मला येते, मी तुमच्यापासून शिकलो, पण वहां नहीं लेके जाऊंगा, ये यहाँ से घुमाऊंगा मैं अभी.
हाँ. नहीं.
हाँ रान बायले, छुपा है छुपा रहने दे, लोग बैठे हैं तमाम.
तमाम.
त्याचा गाण्याला आधार आहे, मी असं बोलणार नाही, गाण्याला त्यांचा आधार आहे आणि आधारानंच गाणं तुटत असते. हा, छुपा है छुपा रहने दे, लोग बैठे हैं तमाम.
तमाम.
किया तो मैंने कुछ भी नहीं, ऐसे हुए बदनाम.
बदनाम.
खुद से लेकर उलझते नहीं, ऐसा है हमारा काम.
काम.
देख के बेहोश हो जाएंगे, ऐसा स्पेशल है सामान.
ओके my special सामान.
सामान म्हणजे कशाचा?
कशाचा?
ज्ञानाचा अवजार आहे. आणि म्हणून सुखदेव साहेब माझं गाणं काय म्हणते?
असं. का?
अरे गोष्ट मी करतो पहा लाखाची, आणि फालतूची करते हा बाचा बाची.
लाखाची. ओके माय बाचा बाची.
अरे गोष्ट मी करतो पहा लाखाची, आणि फालतूची करते हा बाचा बाची.
हा.
टररररररर फाटली याची, टररररररर फाटली याची, टररररररर फाटली याची, टररररररर फाटली याची. गोष्ट मी करतो लाखाचे, फालतूची करतो बाचे. टरररररर फाटली याची, टरररररर फाटली याची, टरररररर फाटली याची, ओ गोष्ट मी करतो पहा लाखाची, फालतूची करते हा बाचा बाची. ए भैया, मारू का खाऊ, मारू का खाऊ, मारू का खाऊ. आ, आज तो तेरी तमन्ना पूरी करके रहूंगा.
करो.
मेरे दोस्त, आज तो तेरी तमन्ना पूरी करके रहूंगा.
हाँ करो.
मैं मरूंगा नहीं तो ये नेरी में तुझे मार के रहूंगा.
मारो.
आज तो तेरी तमन्ना पूरी करके रहूंगा, मैं मरूंगा नहीं तो तुझे मार के रहूंगा.
हाँ मारो.
ये मत समझ तुझे डर के रहूंगा, लेकिन तेरे रंग में अपना रंग भर के रहूंगा, भर के रहूंगा, भर के रहूंगा.
असं. भरो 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 रंग भरो.
अरे म्हणलं रे ठेवा रे निशान, ठेवा रे निशान. नाही, निशान नाही पाहिजे, तो पाहिजे एक सल्ला.
कोण पाहिजे? ओके my हातात सडला वांगा.
हा ठेवा त्याले आणि फडकवा झेंडा गावामध्ये. अरे बोला हर हर महादेव. हा, आणि म्हणून काय म्हणत आहे,
काय?
अरे गोष्ट मी करतो पहा लाखाची आणि फालतूची करते हा बाचा बाची.
हा हम्म
अरे तर र र र र र फाटली याची, तर र र र र र फाटली याची, तर र र र र फाटली याची, तर र र र र फाटली याची. शाहिरा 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 शाहिरा. अर्थाची बडबड अशी तुझी कॅसेट आहे.
कॅशेट आहे,
लक्ष ठेव निशान भाऊ. हा, अर्थाची बडबड अशी तुझी कॅसेट आहे.
कॅशेट आहे,
धमाका मोठा पण मी छोटासा पॅकेट आहे.
पॅकेट आहे.
मिरची सुत्री फटाके तुला लगेच फोडले असल, पण मला एक वेळा हातात धरून पाहिजे.
हा हा ओके my rocket आहे
मी सीधा जाणारा रॉकेट आहे. असा सुटीन कानीन कुठं जाऊन घुसीन तर मग म्हणू नको.
खूपच.
हा, गोष्ट हा करते लाखाची आणि फालतू गोष्ट मी करतो लाखाची, फालतूची करते हा बाचा बाची.
हा असं. हा
आणि टर र र र र र रर फाटली याची.
ओके माय काय फाटली जी.
कोण कोणाले म्हणत आहे?
हा.
शाहीर साहेब, जैसा आपने मेरे को रांडवाला नहीं कहा, मैं आपको आप तुमची फाटन का जी, तुमची काय फाटन? हा? फाटते कोणाची? नदी नाले आटे आणि मारुती शहरशी दुय्यम घेताना चांगल्या चांगल्याची फाटे.
काय फाटे?
तो म्हणते हा फाटली म्हणजे काय फाटली तुम्हाला सांगत आहोत.
काय?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे याचे फकीरा कादंबरीचे पैसे कोण पचवते?
कोण?
श्रीपत डांगे. तुम्हाला फकीरा पिक्चर पाहिला असेल, फकीरा पिक्चर जो आहे, फकीरा पिक्चरचा निर्माता म्हणजे जे कहाणी लिहून दिली आहे कादंबरी, ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची आहे. तर ह्या श्रीपत डांगे काय करते, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेपासून कादंबरी घेऊन घेते आणि त्याला आश्वासन देते का तुले लाख रुपया दिन म्हणते.
काय? हम्म.
किती?
लाख.
एक लाख रुपया दिन म्हणते. पण हे लोक फकीरा पिक्चर रिलीज करते आणि फकीरा पिक्चर जेव्हा रिलीज करते तर फकीरा पिक्चर एवढा चालते का परेच्या पार.
हम्म.
पण बिचारा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचे पैसे पचवते जी हे लोक. जेव्हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जाते पैसे मागायला, हे म्हणते श्रीपाद माझ्या फकीरा कादंबरीचे पैसे दे जे मी तुला दिले होते. फकीरा म्हणजे कोण? लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचा मामा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचा मामा फकीरा. आणि तो पिक्चर तुम्ही पाहिला तो फकीरा. तर मग तो श्रीपत डांगे म्हणते नाही म्हणते तेवढं कलेक्शन नाही झालं म्हणते.
कोण?
तेव्हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणते काय म्हणते, गोष्ट हा कर मी करतो लाखाची आणि तू फालतूची करते म्हणते बाचा बाची.
काय? हा. हा.
अबे ज्या म्हणते पैसे द्यायच्या वेळेस टरररर फाटली याची.
ओके मा.
ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणत आहे साहेब मी तुम्हाला नाही म्हणत, हा लक्षात ठेवा, नाही तर बस ये मग मला मला फाटली म्हणलं म्हणून.
हम्म.
हा आणि म्हणून तो लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समोर काय म्हणते,
काय?
हे छोटा लफंगा आहे हा नंगा, फुकटचा करीते हा दंगा.
फुकटचा करते हा दंगा, फुकटचा करते हा दंगा,
अरे छोटा लफंगा आहे हा नंगा, फुकटचा करीते हा दंगा.
फुकटचा करते हा दंगा, फुकटचा करते हा दंगा.
अरे माझा स्वभाव साधा असून माझ्याशी केला याने पंगा.
माझ्याशी केला याने पंगा, माझ्याशी केला याने पंगा.
अबे छोट्या म्हणते लफंग्या, तू माया भाडीवर वाढला आणि मले दलाल झाला का रे भडव्या म्हणते, व माजला का रे म्हणते श्रीपदा.
हो. असं. ओके मग.
हा तुले बोलत नाही म्हणून तू फायदा घेऊन राहिला का म्हणते, माहीत पैसे पचवले म्हणते, हा तुला भेटलं नाही का म्हणते कोणी.
हम्म.
हा आणि म्हणून ते लोक शरणा बसाटे का म्हणते, छोटा लफंगा आहे हा नंगा, फुकटचा करते हा दंगा, माझा स्वभाव साधा असूनही यानं म्हणते माझ्याशी केली पंगा म्हणते, तुला चुकीच्या माणसासोबत पंगा घेतला रे म्हणते.
काय? नंगा. दंगा. हा. पंगा.
आणि म्हणून मग काय म्हणते,
काय?
अरे चोराची रे पैदास याची, अरे नियत ठरली फुकट खाण्याची, अरे घालत मला रे प्रपंचाची, आणि फालतूची करते हा बाचा बाची.
ओके मा. माय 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 माय. हा. ओहो.
तररररररर फाटली याची, तररररररर फाटली याची, तररररररर फाटली याची, तररररररर फाटली याची. शाहिरा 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 शाहिरा. काय म्हणणं आहे माझं?
काय?
आ तर चव्यावर पंजीची मात आहे, एक्क्या पुढं सांगा दुग्गीची का औकात आहे.
मात आहे. काही चौकात.
चव्यावर पंजीची मात आहे, एक्क्या पुढं सांगा दुग्गीची का औकात आहे.
हा. नाही नाही.
असन जरी छक्की हलकी तर तिले हुकुमची साथ आहे.
सात आहे.
आणि या बादशाला खच्ची करण्यामध्ये रंडीचा हात आहे.
ओके माय, रंडीचा हात.
आता म्हणून खच्ची करायला रंडीचा हात आहे.
हा.
खच्चर म्हणजे कसा, गुल्लून बादशाच्या मधामध्ये जेव्हा रंडी फसते तेव्हा तेव्हाच तो खच्चर बनते, बरोबर आहे.
कसा? हा. बरोबर आहे. हो.
म्हणून बादशाला खरणी मध्ये खच्ची करण्यामध्ये रंडीचा हात आहे. अंगाले लोक लावून घेतो कारण बावन पत्त्याचा इतिहास गात आहे.
हा.
हा भाऊ, आणि मग कवा लागते पाया हे मला सांगतो तू पुढच्या फेराले. हो पाहू नको टकटक, नाही तर इथं लागून दाखव मला. लग्न झाल्यावर मग वहिनीच काऊन लागल्या पाया, तुला काऊन नाही लागल्या?
हा.
आणि व्हिडिओ शूटिंग असेल तर दाखवतो मला घरी आल्यावर चाय पिन नको, त्या दोन नाश्ता लागेल तर काळा चाय पिन. हा पण मला दाखवतो, मी मानूंगा आपको शाहीर साहब. आणि म्हणून तो लक्ष अण्णा बसाटे समोर काय म्हणतो,
काय?
अरे हात नाही रे लावणार तुला, बोलण्याने होशील रे थंडा.
बोलण्याने होशील रे थंडा, बोलण्याने होशील रे थंडा.
अरे शाहिरी चेहरे मर्मा अंगात, ज्ञानाचा आहे रे गुंडा.
ज्ञानाचा आहे रे गुंडा, ज्ञानाचा आहे रे गुंडा.
लावून घे ताकद मी नाही फाकत, अरे लावून घे ताकद मी नाही फाकत.
नाही.
अरे औकात नाही तुझी द्यायाची, आणि फालतूची करते हा बाचा बाची.
असा.
पैसे पचवले म्हणते भाडमासरा मायवाले एक लाख रुपये, आणि तुम्ही सांगान का रे म्हणते नाकानं.
हा.
हा तररररररर फाटली याची, तररररररर फाटली याची, तररररररर फाटली याची, तरररररर फाटली याची.
ए गोष्ट करते कहाला कसे, फाटोट करते बाचा बाचे. चल फाटली याचे, चल फाटली याचे, चल फाटली याचे, चल फाटली याचे.
तर कमिटीचं म्हणणं आहे की दोन गाणे सादर करा. तर हे झालं पाखंडी श्रीखंडीचे हर हर वेळेस चालूच राहते. तर आता तुमच्या समोर आध्यात्मिक विषय सादर करतो बांधवांनो.